मांजरापासून बांजरापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदयाला घेऊन आला द्रुत हळूहळू पाहणार सुरू होऊन ते आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी तमनेल पाहिलं आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांची मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल ऑस्ट्रिंग अखेर ऑगस्ट महिन्यात होता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजार भाव सध्या जर बघायला गेलो तर सध्याच्या कंडिशनचा हालात मोलाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा बाजार भाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र हा प्रश्न विचारता झालाय ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा जर या प्रश्नाचं आपल्याला उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथे व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा मला हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतो शेअर करतो परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना कळकळीची विनंती हात जोडून करतो की कास्तकार बांधवांना फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हो याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपल्याला वेळेवरती मिळत राहतो पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक प्रोत्साहन मिळते शब्दासची थाप या ठिकाणी मिळत असते याच्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच कांदा उत्पादक शेतकरी मित्रत्व आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्वाचा सवाल अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव चला तर मग आपल्या सर्वांच्या मनातील या असणाऱ्या महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचू उत्तर तर बघा मित्रांनो प्रत्येकाला ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव प्रचंड वाढणार याबद्दल त्या ठिकाणी आशा आहे अपेक्षा आहे अशा परिस्थितीमध्ये मग आपली इच्छा पूर्ण होणार का आपली अपेक्षा पूर्ण होणार का आणि ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजार व प्रचंड तेजी दाखवणार का आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचा जाणून घेत अचूक उत्तर सध्या जर आपण बघायला गेलो तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सुद्धा दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे ही असणारी जी बाजार व पातळी आहे ती जसाच तशी राहणार कधीपर्यंत बांगलादेशची कांदा आयात सुरू होणार नाही परंतु आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की आता बांगलादेशची कांदा आयात सुरू होताना आहे कारण बांगलादेश सरकारने व्यापाऱ्यांना परवाने दिले आहेत असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे जर याचा विचार केला तर ही सध्याची अत्यंत आनंदाची वार्ता दिलासादायी बातमी आहे याच्यामुळे आपल्याला ऑगस्ट महिन्यात मागणी आणि कांद्याचा पुरवठा प्रचंड गॅप दिसणार आहे बिहारच्या निवडणुकांना आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये आप कांद्याची खरेदी दुप्पट वेगाने करताना दिसणार आहे जर या सर्वांचा विचार केला तर ऑगस्ट महिना प्रचंड तेजीचा असणार याच्याबद्दल शासन नाही ऑगस्ट महिन्यात मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होऊन कांद्याच्या बाजारभावात लोक तेजी येणार आहे या तेजीमध्ये मग कांद्याचा ऑगस्ट महिन्यात जास्तीत जास्त किती पर वाढणार जर या प्रश्नाचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला कमीत कमी तीन हजार पार जाऊन दिसेल व अनुकूल परिस्थिती आली तर कांद्याचा बाजारभाव चार हजारापर्यंत सुद्धा जाताना दिसू शकतो अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात असेल तर एकच सल्ला आपण देऊ इच्छितो किंवा आपण सर्वांनी जी विक्री आहे ती तीन थी, हजाराच्या वर भाव गेल्यानंतरच करा तीन हजाराच्या नंतर एकदम कांदा विक्री न करता जर आपण टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला आहे त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला उद्या सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करून घ्यायचा मिळणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी असाच एक व्हिडिओ घेऊन आपला मित्रबुद्धल शेती मित्र यूट्यूब चॅनलवर सातत्याने मिळत राहील